नमस्कार भावांनो, आज आपण आलेलो आहे चौफुल्याला. इथं आपली गाडी सर्व्हिसिंगला सोडलेली आपण इथं होती काल, तर आज त्यांनी घेतली हाताखाली काम करण्यासाठी. आता फक्त त्यांनी आयल वेल सगळं सोडून दिलेलं आहे. तुम्हाला हे करू शकतो या का बघा. त्या आपण आता चौफुल्या शोरूममध्ये जास्त काही तर काम करणार नाहीत, पण तरी आपली गाडी घेतली कामाला. फिल्टर आपले खोललेले आहेत, तुम्हाला बघू दाखवू शकतो फिल्टर कसे आहेत. हो साहेब, हे फिल्टर कोणाचे? आमचे आहेत का त्या गाडीचे, दुसऱ्या गाडीचे ते हे फिल्टर
त्या गाडीची तुमच्या गाडीपाशी आहे ना पोरगा.
हा का? त्या फिल्टर साहेबांनी खोलून बसलेले आहे तिथं. तर आमचं बी खोललेलं आहे तिकडे फिल्टर.
एक ही नीचे वाला डाल के देखते हैं, अगर बंद हुआ तो ठीक है, नहीं तो बोल देना भाई इंजन उतरवा के काम करना पड़ेगा, इंजन उतारना।
हो ना, आपली गाडी इथं इथं आता आपण सर्व्हिसिंगला लावलेली आहे का इथं गाडी. ही आपली गाडी आहे, सर्व्हिसिंगसाठी आपण लावलेली आहे. हे बाकीच्या बी गाड्या आहेत सर्व्हिसिंगला इथं. शोरूम चौफुल्या शोरूमला आहे आपण. आपल्या गाडीकडे जाऊ, बघूया काय काय यांनी खोललंय काय काय नाही सगळं. हां, यांनी आता इंजिन ऑइल बी का का- सोडून दिलं वाटतं सगळं आता. हां, फिल्टर बी काढले वाटतं बाजूला. हम्म. हा, आणि काय काय केलं काय माहिती नाही इकडे. हां, हाऊसिंगचं ऑइल बी सोडलेलं दिसायला लागले. हम्म, त्यामुळे आपण आज आलेलो आपली गाडी घेऊन. होईल आपलं काम आज. मग आपण काम झाल्याच्या नंतर आपल्याला भरायला तिथं बोलायला. हम्म. हे आपली गाडी आहे, बघू शकता भावांनो. किती किलोमीटरला फिल्टर बदलायचे असते ते?
ते सर्व्हिसिंगला असतं सर.
सर्व्हिसिंगलाच असतं ते. हम्म, हम्म. काय आहे? किती पगार आहे? तेरा हजार. किती तास ड्युटी? ड्युटी किती तास?
काय सात दहा ते सात.
हम्म. हां, कसं आहे बाबा शोरूमचं काय सांगा, आपल्या शोरूमवर भरोसाच नाही बाबा. काय काम केलंय नाही केलं, कसं केलं कसं काय.
बरोबर आहे.
शोरूमवाले काय असं वॉरंटीमध्ये असे घेऊ टाकले, चला ताण नाही. मग असं कसं व्हायचं? हम्म?
बरोबर.
सगळं काम आपलं करून गेलेलं ना ते काय आपलं जे ज्या शोरूम आपलं ह्या वाटतं ना आपल्याला हवा, त्या शोरूमला आपण गाडी लावून देतो. ते चौफुल्या आहे, व्यवस्थित शोरूम आहे का, गाडी लावून देतो. ते पिना बिना सगळ्या हे कर बसवून टाक बरं त्यावर. हे आपला ऑइल फिल्टर आहे भावांनो. भैयाने ऑइल फिल्टर खोललेलं आपल्या मिस्त्रीने, आता बसवायला चालू आहे.
हो ना, तर मिस्त्रींना जेव्हा सुट्टी झालेली आहे आपल्या, त्यामुळे आता ते एक अर्धा तासाने येतील. बाकीचं काम आपल्या गाडी चालू होईल. मग बाकीचं ब्रेक के बाद. बाय.